भोगी स्पेशल गावाकडली खेंगट भाजी आज कशी बनवली ते शेवटपर्यंत नक्की बघा.
हाय, तर आता संक्रांत जवळ आली आहे आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, तर भोगीची भाजी कशी करायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर भोगीची भाजी म्हणजे सगळ्या भाज्या एकत्र करून भोगीची भाजी केली जाते. तर कुठल्या कुठल्या भाज्या एकत्र केल्या जातात आणि ती भाजी कशी केली जाते ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भोगीची भाजी म्हणजे खेंगट म्हणतात. तर खेंगटची भाजी आज मी तुम्हाला छान अशी एकदम गावरान पद्धतीने कशी करतात ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एकदम अशी चमचमीत, एकदम गावठी पद्धतीची भाजी एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आता मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर खेंगट भाजीला लागणार साहित्य काय काय लागतं ते तुम्हाला मी दाखवते.
इथे घेतल्यात वालाच्या शेंगा, इथे घेतल्यात पावट्याच्या बिया, वांगी, शेंगा, बोरं, मेथीची भाजी, वल्ला वाटाणा, शेंगदाणे, हरभरा, ढोबळी मिरची, टोमॅटो, बटाटा. एवढं साहित्य घेतलंय. छान असं एकदम स्वच्छ नीट करून घेतलंय. तर व्यवस्थित असं छान असं धुवून घ्यायचं त्याला.
भाजीसाठी लागणारं वाटण काय आहे ते दाखवते तुम्हाला. तर वाटणामध्ये काय काय काढायचं असतं ते,
त्यासाठी घेतले 2-3 कांदे भाजून छान असे, लसूण, आलं, खोबरं घेतलंय छान असं काळं काळं वाटण करायचं ना, मग छान असं भाजून घेतलंय. पांढरे तीळ धने भाजून घेतलेत, शेंगदाणे 1 वाटी, जिरं, तमालपत्र आणि 2-3 लवंगा घेतलेत आणि खूप सारी कोथिंबीर आणि 2 कांदे चिरून घेतलेत. आता मसाले काय लागतात ते तुम्हाला सांगते. 2 ते 3 चमचे मसाला. मसाला तुम्ही कुठलाही वापरू शकता, आपला कांदा लसूण मसाला, घरचा काळा तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, चमचा मोहरी आणि थोडासा मटण मसाला.
सगळ्या भाज्या एकत्र करून छान अशा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात.
सगळ्या भाज्या एकत्र करायच्या आणि एकदम स्वच्छ पाण्याने त्या भाज्या सगळ्या धुवून घ्यायच्या. दिवसात कुठलीही भाजी धुताना थोडंसं मीठ टाकून धुवायच्या, एकदम स्वच्छ निघतात आणि व्यवस्थित शिजल्या पण जातात. भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्यात. तयार केलेलं आता मिक्सरमधून छान असं बारीक करून घ्यायचं.
कांदा, खोबरं, लसूण, आलं याची आता पेस्ट करून घेते. थोडीशी कोथिंबीर, काळं वाटण तयार आहे. खूप छान असं काळं वाटण तयार केले. आता छान असे आता आपण फोडणी देऊयात.
सगळी तयारी पूर्ण झाली. पहा छान असं स्वच्छ असे सगळ्या पाले भाज्या धुवून घेतल्यात, मसाले काढलेत, फोडणीसाठी छान असं वाटण तयार केले, शेंगदाणे काढलेत टाकण्यासाठी, कांदा टोमॅटो, खूप सारे असे कोथिंबीर चिरून ठेवले. आता फोडणी देते, फोडणी दाखवते तुम्हाला कशी द्यायची ते.
गॅसवरती पातेलं ठेवले.
सगळ्यात प्रथम तेल टाकून घ्यायचं आणि ह्या भाजीला थोडंसं जास्त तेल लागतं. पातेल्यात तेल टाकून घेते. तोपर्यंत गरम पाणी करायला ठेवलंय. तर ह्या भाजीमध्ये ना गरम पाणी टाकायचं म्हणजे भाजीला छान असा कट येतो आणि दिसायला पण खूप छान होते. आता तेल तापल्यानंतर त्यामध्ये टाकायचा कांदा. तुम्ही ना भाज्या पण टाकू शकता, पालक, चुका, आणखीन चाकवत वगैरे पण टाकू शकता. जेवढ्या भाज्या जास्त असतील तेवढ्या भाज्या ह्यामध्ये टाकू शकता. आता माझ्याकडे जेवढ्या आहेत त्या मी टाकते, तर अवेलेबल जेवढ्या असतील त्या पण तुम्ही टाकू शकता. परतल्यानंतर त्यामध्ये थोडासा लसूण,
छान असा कांदा आणि लसूण परतून द्यायचा.
नंतर त्यामध्ये टाकायचं टोमॅटो.
कांदा, टोमॅटो आणि लसूण छान असा परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचे आपले मसाले. मध्ये टाकायचे शेंगदाणे. तेलामध्ये शेंगदाणे टाकले ना खूप छान असे क्रिस्पी लागतात खेंगटामधले, त्यामुळे ना असं मसाला टाकून झाला की त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे.
सुकं वाटण
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे टाकायचं कांदा, खोबरं असं वल्ल वाटण केलेलं.
छान असं एकदम तेल सुटेपर्यंत आता छान असं परतून द्यायचं त्याला. त्यामध्ये टाकूयात थोडीशी कोथिंबीर आणि नंतर थोडीशी वरतून टाकण्यासाठी ठेवायची. टाकूयात. छान असं तेल सुटले पहा, किती सुंदर असं छान असं इतका छान असा वास येतोय. त्यामध्ये टाकूयात ह्या भाज्या. ह्या सगळ्या भाज्या तर त्यामध्ये टाकून घ्यायच्या. छान परतलाय मसाला. छान एकत्र हलवून घ्यायचं. छान असं परतून द्यायचं त्याला व्यवस्थित आता एक 5 ते 10 मिनिटं आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. त्यामध्ये कोथिंबीर,
पाणी प्यायचं.
आता एक 5 ते 10 मिनिटं त्याला छान असं शिजून देते आणि त्यानंतर मग उकळलेलं पाणी टाकायचं. झाले, आता त्यामध्ये आपण उकळलेलं पाणी टाकूयात. छान असं खेंगट तयार झालंय. आता शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि ह्या खेंगटच्या भाजीबरोबर छान अशी तीळ लावलेली खरपूस अशी भाकरी बाजरीची, तर छान लागते खायला आणि खेंगटाबरोबर बाजरीचीच भाकर केली जाते. तर सुक्कं खेंगट छान असा मसाला परतलेला, एकच मसाला केला होता तर त्यातला छान असा थोडासा काढून घ्यायचा आणि मग त्यामध्ये थोडंसं सुक्कं भाज्या काढून ठेवल्यानंतर सुक्कं खेंगटसुद्धा खूप छान लागतं. आता हे छान असं परतून झाले, त्यामध्ये टाकते ह्या भाज्या. 15 ते 20 मिनटं झाकण ठेवून छान असं खेंगट शिजून देते.
त्यावरून टाकते थोडेसे पांढरे तीळ, म्हणजे कसं खाताना छान असं पांढरे तीळ आणि खाल्लेली चव लागते. तर आपण वाटणामध्ये तर टाकलीच आहे.
तर छान असं वरतून पांढरं तीळ आणि त्याबरोबर आपल्या पोटात सुद्धा पांढरे तीळ जातात आणि तीळ खाल्लेले खूप छान असतात. तर अशा पद्धतीने छान असं आपलं खेंगटची भाजी तयार झाली. पहा, थोडंसं हलवल्यानंतर एकदम सगळ्या भाज्या अशा स्मॅश करून घ्यायच्या आणि 20-25 मिनटं त्याला शिजवून द्यायचं, खूप छान होते. तर तुम्हाला मी छान असं सगळं व्यवस्थित सांगितलं आहे भोगीची भाजी कशी करायची ते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं समजलं असेल की कशा घ्यायच्या. फक्त तयारी करायला खूप लागते, नाहीतर करायला एकदम सोपी आहे, एकदम साधी सोपी गावरान पद्धतीने त्याचं वाटण वगैरे काढलं जातं. फक्त आपल्याला तयारी करावं लागते, त्या भाज्या नीट करणं, स्वच्छ करणं आणि त्या सगळ्या तर खूप साऱ्या भाज्या असतात, तर काही हरकत नाही, पण खायला खूप टेस्टी लागते आणि अशा भाज्या एकत्र करून केलेली भाजी ही खायला खूप भन्नाट लागते. तर खूप छान असे तेलकट एकदम छान सगळ्या पालेभाज्या फळभाज्या एकत्र करून केलेली ही भाजी खूप म्हणजे खूप छान लागते. आणि आता तुम्हाला शिजवल्यानंतर दाखवेलच, तर खूप छान अशा सगळ्या पालेभाज्या फळभाज्या एकत्र आणि थोडंसं हलवल्यानंतर एकदम सगळ्या अशा स्मॅश करून घेतल्यानंतर त्याच्यातली सगळ्याची चव अशी एकत्र उतरते, इतकी भन्नाट लागते त्याची रशी आणि एकत्र केलेली भाजी खूप छान लागते. सगळ्यांनी एकदा ही अशी भाजी ट्राय करा. तर भोगी दिवशी सगळ्यांना करायलाच लागते, तर त्यासाठी मी सगळ्यांना सोप्या पद्धतीने सांगितली आहे आणि सगळ्याला करता येईल आणि खायला पण खूप भन्नाट लागते. तर सगळ्यांनी करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला तर अजिबातच विसरू नका. तर ही भोगीची भाजी म्हणजेच खेंगटाची भाजी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून करायला अजिबात विसरू नका. आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवरती तर त्या सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया का अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.